आई.
काय रे?
अगाई, माझी पॅन्ट कुठे आहे?
अरे असेल ना तिथे खुंटीला टांगून ठेवलेली. हं? मन्मथा, लबाडा, माझी चेष्टा करतोस? हा, अरे कसा रे तू असा? जा लवकर शाळेत पळ, नाहीतर प्रार्थना कोण म्हणणार?
अगाई, आधी गेलेली मुलं म्हणतील ना.
अरे मन्मथा, कसं बोलतोयस तू? तू जर प्रार्थना नाही म्हटलीस तर गुरुजी तुला काही बोलत नाही?
आमचे गुरुजी तरी कुठे प्रार्थना म्हणतात, मग त्यांना कोण कुठं काय म्हणतं?
हा? वा रे वा वा, तुझा छान शोध आहे. हा, चल बस झालं, जा लवकर, चल पळ आता शाळेत.
टाटा.
अच्छा,
येतो गाई.
सावकाश जा रे बाळा.
हम्म.
<laughs>
तर मंडळी, आज आपण गाव तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदासाठी इथे जमलो.
हा हा,
तर आता आपण अध्यक्ष कोणी व्हावं हे ठरवायचं.
करेक्ट.
हा
अरे ठरवायचं कशाला?
हा,
का
आता तंटामुक्तीचा अध्यक्ष मलाच करा की.
तुला अध्यक्ष कसं
हो मग
काय हे?
काय?
कसं काय म्हणजे काय, तंटामुक्तीचा अध्यक्ष मीच व्हायला पाहिजे.
तू कसा काय होणार?
तू कसं काय म्हणजे काय, मला सांगा पाटील सरपंच, गावातल्या बायांची भांडणं सोडवतो कोण?
हा, अरे तूच की बाबा.
तूच.
गावातल्या घराघरातल्या सासवा सुनांचे तंटे सोडवतो कोण?
अरे तूच रे बाबा.
अरे तूच की, तूच बाबा.
गावामध्ये हळदी कुंकवाचे समारंभ आयोजित करतो कोण?
अरे तूच.
अरे तू
मग तंटामुक्तीचा अध्यक्ष कोण?
कोण म्हणजे काय तू?
काय बोलते सरपंच, काय धोंडे अध्यक्ष होईल?
काय काय?
अहो काय तुम्हाला कळतं की नाही? हा नाही नाही, बसा इथे, बसा खाली आधी.
नाही नाही नाही, मलाच करायला पाहिजे अध्यक्ष. अरे बसा, तुम्ही चालला कुठं?
नाही तुम्ही बसा खाली, तुम्ही ऐका माझं, बसा खाली तुम्ही.
अरे तुमचा तंटा होऊ द्या, मला मुक्त होऊ द्या.
नाही नाही, हा समजा इस्कोट केला यानं.
इस्कोट कसला तरी मगाचपासून म्हणत होतो हवा दूषित कशी काय झाली.
छे, बैठकीचा समजा इचका केला.
अहो सरपंच काका, हे काय? अहो काका, आपलं गाव हागंदारी मुक्त आहे.
अरे माहिती आहे मला बाबा, इथं मला मोकळं होऊ दे. जा बाबा तू.
अहो काका, बोर्ड पहा, आपलं गाव हागंदारी मुक्त आहे.
अरे जा तू, जा.
आता काय बोलू मी, जाऊ द्या.
केळी घ्या केळी.
अरे त्या तंटामुक्तीच्या बैठकीत अध्यक्ष निवडण्यासाठी तंटे व्हायला लागले.
केळी घ्या, लई गोड केळी. ओ सरपंच साहेब, केळी घ्या की.
हा, अगं आता मी कुठे घेऊ केळी?
अहो लई गोड केळी आहे, ज्याने घेतली तरी परत परत मागितली. घ्या की केळी.
अगं बरं हा, तू जा घरला जा, चल इथं दे.
काय हो तुम्ही, केळी घ्या केळी, केळी घ्या केळी, गोड केळी घ्या केळी केळी.
चल रे, येतो मी. ए ए, सॉरी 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 काकू, सॉरी
मेली, अरे काय रे, पाडलंस की माझी पाटी सगळी, हा खराब केली सगळी केळी. आता कोण असली केळी घ्यायची? कुठं बघून चाललाय, तुला दिसना, आंधळा झालायस व्हय?
काकू. काय काकू नाही, हे घ्या.
मेल्यानं सगळी माझी पाटी. थांब, तुला पायतानाच ठोकते आता.
नाही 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 काकू, नाही नाही.
मेला कुठलं.
अरे अरे काय करतो का तू? कुठे बघतो कुठे, चालतो कुठे?
हे काय काय आहे?
सगळं माझं पीठ सांडलं तू, हे ठेवून देते तुझ्या. हा अरे माझं पीठ सांडलं, तुझ्या अंगावर सांडलं तर काय म्हणतोस?
काय केलं तुम्ही? हे पीठ सगळं लावलं अंगाला, शाळेला निघालो तुम्ही.
हा आता कोण देणार आहे माझं पीठ भरून? तुझी आई देणार का?
काय आहे?
आता जा घुमत जा. मेल्याने सगळं पीठ सांडलं माझं. आता घरी जाऊन भाकरी कशाची थापू? सगळं माझ्या अंगावर बी सांडलं. अरे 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 अरे.
Swapnil, Mahadev,
Yes sir.
Yes sir.
Rani, Ketaki.
Yes sir.
Ketaki लक्ष कुठे आहे?
Yes sir.
आत येऊ का सर?
नको. अरे ए गप बसा, गप. आत आल्यावर विचारतोस आत येऊ का?
नाही सर.
आणि हे काय? हा, पिठाने आंघोळ केलीस की काय?
नाही गुरुजी, रस्त्यात पिठाचा डब्बा घेऊन जाणाऱ्या बाईने मला जोरात धडक दिली आणि असं झालं.
याने धडक दिली असणार. उशीर का झाला ते सांग.
अहो गुरुजी, काल रात्री ना मला खूप ताप आला होता आणि अंगही खूप दुखत होतं, म्हणून सकाळी उठायला उशीर झाला आणि जोरात येत होतं तर त्या बाईने धडक दिली आणि हे असं झालं.
हा, अरे बापरे,
गुरुजी पहा ना, अजूनही ताप फणफणतोय.
बघू, थोडा ताप आहे, फणफणतो वगैरे असं काही नाही.
अहो गुरुजी, हा हाडी ताप आहे, हाडाला असतो ना, म्हणून बाहेरून दिसत नाही.
अरे बाहेर काढेल हसलास तर म्हणजे काय?
माझी आजी असंच म्हणते, ती एक म्हातारी आहे पण.
मी म्हातारा आहे?
नाही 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 गुरुजी, तुम्ही तर खूप तरुण आहात.
वा वा, मला उल्लू बनवतोयस तू?
नाही गुरुजी.
मला उल्लू बनवतोयस?
उल्लू बनवायची काय गरज आहे?
मला उल्लू बनवतो?
नाही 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 गुरुजी.
मला उल्लू बनवतोस? नाही काय नाही काय, त्या दिवशी सांगितलं ताप आला होता म्हणून, असं सांगितलं ना त्या दिवशी.
अहो गुरुजी, हा दीर्घ आजार आहे.
दीर्घ आजार म्हणजे?
अहो गुरुजी, रस्व आजाराचा भाऊ.
म्हणजे
अहो गुरुजी, टायफॉइड झालाय ना मला.
टायफॉइड व्हायला काय झालंय? टायफॉइड झालंय म्हणून सांग. किती वेळा टायफॉइड होतो? अख्खा वेळ टायफॉइड होतो, 4-4 महिने टायफॉइड राहतो.
नका
झक मारल्यांनी मास्तरकी केली.
गुरुजी.
एक काम कर, घरी आईला सांग यात पाणी टाक आणि चपात्याचं पीठ मळ. चल चल जा, आंघोळ कर.
झक मारली आणि मास्तरकी केली.
अरे चोर चोर चोर, कोणीतरी पकडा रे, माझी पैशाची पिशवी घेऊन पळाला रे. पळा पळा, पकडा पकडा कोणीतरी त्याला रे.
अरे काय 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 झालं आजोबा?
अरे बाबा, माझी पैशाची पिशवी घेऊन चोर पळाला रे, कुणीतरी पकडा रे बाबा त्याला.
हा, म्हणजे आत्ता जो पळाला ना तो चोर असला पाहिजे. मलाच काहीतरी केलं पाहिजे. थांब चोरा, मी आलोच.
चोरी करतो, चोरी करतो.
मारा मारा काका त्याला.
चल चल तुला दाखवतो. म्हाताऱ्याचे पैसे चोरतोस व्हय रे? चोरी करतो, पोलीस स्टेशनात नेतो तुला. हा.
आजोबा, आजोबा, हे तुमचे पैसे आजोबा.
माझे पैसे! अरे बाबा, अरे बेटा, माझ्या आयुष्याची कमाई मला आणून दिलीस रे बाबा, मला वाचवलंस रे बाबा. हे बेटा, हे बघ, हे घे, हे घे, हे घे तुला बक्षीस.
नको नको आजोबा.
हे घे रे बाबा. अरे नाही म्हणू नकोस, घे घे.
आजोबा, हे पैसे तुमचेच आहेत आजोबा.
अरे घे घे, अरे घे घे.
आजोबा बक्षीस नको मला आजोबा. आजोबा फक्त आशीर्वाद द्या मला आजोबा.
अरे मोठा हो रे, यशवंत हो रे बाबा, यशवंत हो.
चला आजोबा,
मला उठवतोस का जरा?
हळू हळू उठा आजोबा. हे घ्या, उठा उठा आजोबा.
हात दे, हात दे जरा. देव तुझं भलं करू.
मन्मथा, शेतीच्या कामामुळं अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नको रे बाबा.
हो बाबा. बाबा, फौजदार काका.
फौजदार?
ओ फौजदार काका,
अरे पण ए मन्मथ.
फौजदार काका. बाबा, काका.
तू इकडे काय करतोयस?
काका शेताला चाललो होतो. काका हे माझे बाबा सदाशिवराव.
राम राम साहेब.
नमस्कार.
फार हुशार मुलगा आहे तुमचा. परवा एका प्राध्यापकाचे पैसे चोरून देणाऱ्या चोराला पकडून आमच्या हवाली केलं त्यांनी.
तू केलंस वय?
हो बाबा.
आणि ते पैसे
दिले ना त्या प्राध्यापकाला परत दिले. आहे की नाही धाडसी?
होय.
<laughs> फार नशिबान आहात तुम्ही सदाशिवराव. चला बरं आहे, येतो मी.
होय राम राम.
चल. अच्छा.
मन्मथा,
आई, आई.
आला शाळेतून?
हो आई.
चल काहीतरी खाऊन घे.
नाही आई, मला भूक नाही.
का रे बाबा?
अगं आई, आमच्या गुरुजींनी सांगितलंय आधी लगीन कोंढाण्याचं.
म्हणजे?
म्हणजे आधी अभ्यास, नंतर मग हे सगळं.
शाणा ग माझं बाळ ते. चल चल आधी अभ्यास करून घे. हा.
पण आई.
आता काय?
पण आई, माझी गृहपाठाची वही सरांकडेच विसरली.
हं?
घेऊन येऊ का मी ती?
बर बर जा, एवढंच ना, घेऊन ये जा.
आई, थोर तुझे उपकार, खेळण्यासाठी होतो मी पसार.
आ थांब. खेळायला जायला कारण शोधतोयस होय रे? हं?
नाही आई.
पण काय रे मन्मथा, काल म्हणे तू चोराला पकडून दिलंस.
काय करणार आई, तो चोर त्या म्हाताऱ्या गुरुजींचे पैसे घेऊन पळून जात होता.
अरे पण तुला काय झालं असतं तर?
मला काय होईल? अगं आई, मला काही होणार नाही. सगळे लोक असाच विचार करतात म्हणून या चोर लोकांचं फावतं.
अरे तसं नव्हे रे बाळा, लोक चांगली नसतात, डूक धरून ठेवतात.
अगं आई, मी दररोज हनुमान चालीसा वाचतो. तू काळजी करू नकोस. कालच फौजदार काकांनी त्या चोराला पकडून घेऊन गेलं.
बरं बाबा. मन्मथा, सांभाळून राहा बाळा.
आ?
हं?
हो.
जपून जरा.
होय.
गुणी माझं बाळ ते.
तर मुलांनो, काल आपण कुठे होतो?
इथे.
तसं नाही रे, काल आपण कुठल्या पानावर होतो?
मेहंदीच्या पानावर होतो गुरुजी.
खबरे. अरे आपण काय अभ्यासात होतो? काय हाका मारताय कोणाला? सावकाश. आपण लिंगाचे प्रकार अभ्यास करत होतो. लिंगाचे एकूण 3 प्रकार आहेत: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. हे लिंगाचे प्रकार त्यांच्या नावावरून व सर्वसाधारण सर्व नामावरून ओळखले जातात. उदाहरणार्थ बैल पुल्लिंग, काय स्त्रीलिंग, आकाश नपुसकलिंग. कळलं? एवढं हळू का? का नाही जोरात बोलत? कळलं? बस. महादेव साहेब उभे राहता जरा. अरे गाढवा उठ.
सिंहाचे लिंग कुठलं?
सिंह हा जंगलातला पुल्लिंग राज आहे.
काय हुशार विद्यार्थी आला आपल्या शाळेत. बसा बसा बसा, हो बसा. राणी उभी राहा. कोंबडी काय आहे?
कोंबडी पुल्लिंग गुरुजी.
बसा. पुल्लिंग बरोबर. कशावरून?
मी महाद्याचं बघून लिहिते ना, त्याने सिंह पुल्लिंग सांगितलं म्हणून मी सिंहाच्या ठिकाणी कोंबडी ठेवली. आलं की नाही बरोबर गुरुजी?
आलं. कोथिंबीर सगळं आलं, मिरच्या मिरच्या. बस खाली. काय बाय मुलगी आहे. कसं काय त्या ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद मधून घेतला. यांच्या डोक्यात काय भरलं? विटा. विठोबा उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
कोंबडी ना गुरुजी? अहो कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
बसा.
काय सॉलिड गाणं आहे गुरुजी.
काय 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 बोलतोस काय तू हे?
अहो कोंबडी शब्द आला ना गुरुजी, म्हणून कोंबडीवर गाणं म्हटलं.
अरे इथे काय अंताक्षरी चालू आहे का? तुम्हाला सिनेमातली गाणी पाठवतात, अभ्यास करायला नको. बस खाली उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
गुरुजी कोंबडी म्हणजे ना, कोंबडी म्हणजे अंड्याची माय. माय म्हणजे स्त्रीलिंगीच झाली ना गुरुजी.
ओ my God, काय उत्तर दिलं. बस तिकडे उभा राहा. सांग गाढव कुठलं लिंग?
गुरुजी गाढव.
ए, काय बोलतोय?
काही नाही गुरुजी, गाढवच ना.
हा,
गाढव इंद्र आहे, त्याला शाप मिळालाय गुरुजी. मी गाढवाचं लग्न पिक्चर पाहिलंय ना गुरुजी.
अरे तुला गाढवाबद्दल विचारलंय ना, त्याच्याबद्दल सांग.
हो. गाढव, गाढव चार पायाचा प्राणी आहे. तो कुंभाराच्या आणि धोब्याच्या घरी राहतो. त्याला कुंभाराचा कामधेनू असेही म्हणतात. असे काम करणाऱ्या प्राण्याला गाढव म्हणतात आणि काही जण विद्यार्थ्याला उद्देशूनही गाढव म्हणतात.
तेवढं कळतंय मला.
आता ते मला काय माहित.
घाबरे, आता उत्तर दे ना तर दाखवतो तुला.
गुरुजी इंगा दाखवतो.
घाबरे.
इंगा शब्द राहिला गुरुजी.
ये भेटिया गब्बास, मला सगळं माहिती आहे. उत्तर दे आता प्रिन्सिपलकडे तक्रार करीन.
गाढव पुल्लिंग आहे गुरुजी.
नशीब नशीब वाचलास.
बसू?
नाही, आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. गुरुजीचं लिंग काय?
अरे
काय काय ते उत्तर दे.
गुरुजी ना, गुरुजी एवढे अवघड प्रश्न मला का विचारता?
उत्तर दे.
बर गुरुजी ना, आता सर पुल्लिंग, मॅडम स्त्रीलिंग आणि गुरुजी नप.
बसा बस खाली. आयुष काय मुलं.
अरे पॉकेट. ओ गुरुजी, गुरुजी, गुरुजी.
आता काय काय आहे? अजून पोट नाही भरलं? काय आहे तुझं?
रागवलात गुरुजी? गुरुजी मला माफ करा. गुरुजी वर्गात एक खुर्ची खाली मला पॉकेट सापडलं.
माझं पाकिट आहे, तुला कुठे मिळालं?
वर्गात सापडलं गुरुजी.
बरं जा.
हो.
जा. अरे इकडे इकडे.
आ?
हे बघ, तू हुशार आहेस, प्रामाणिक आहेस, गुणी आहे, माझी का मस्करी करतोस तू?
गुरुजी माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही.
हे बघ बाळा, आई वडिलानंतर जगाचं खरं रूप मला गुरुजीच दाखवतात, त्यांची तू मस्करी करतोस.
नाही गुरुजी.
हे बघ, तू हुशार आहेस, तुझ्या लढीवारपणाचा मला राग येत नाही, पण वेळ वाया जातो रे. <clears throat> परवा मला इन्स्पेक्टर भेटले होते, इतका तोंड भरून तुझं कौतुक करत होते ना, मला खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला काय वाटतं रे, आम्ही शाळेत फक्त पगार मिळतो म्हणून शिकवायला येतो?
नाही.
नाही रे, अरे तुमचं भविष्य घडावं म्हणून आम्ही मेहनत घेतो. उद्याच्या भारताचे तुम्ही भविष्य आहात, जरा जबाबदारीने वागा.
हो.
अरे आमचं काय, आम्ही आज आहे उद्या नाही. जा तू.
गुरुजी मला माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही गुरुजी.
अरे होय बाबा, जा. तुला माफ केलं, यशस्वी हो जा.
हो गुरुजी.
ए मन्मथा, तू गुरुजींची माफी मागितली ना, मी समजा ऐकलंय.
हा हा.
मला लई चांगलं वाटलं, तू खूप चांगलं केलंस, मला लई आवडलं. तू गुरुजींशी खरं बोललास ना, तू खूप चांगलं केलं, मला खूप छान वाटलं. <laughs>
तुला का छान वाटलं?
तुला कोणी काय बोललं तर मला अजिबात नाही आवडत.
पण तुला का आवडत नाही?
जा बाबा, तुला काहीच कळत नाही. आउच.
आऊच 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 काय करते ही पोरगी, मला काहीच कळत नाही. जाऊ दे.